किटवडे नजीक वानरांची दुचाकीला जोरदार धडक. एकाच कुटुंबातील तिघेजण जखमी. या विचित्र अपघाताने दुचाकीस्वार हवालदिल.
आजरा तालुक्यातील किटवडे गावाजवळ दुचाकीस्वार कुटुंबाला वानरांच्या कळपानं अचानक धडक दिल्यानं अपघात झाला. दीपावली बाजारासाठी आजऱ्याकडे जात असलेल्या सावंत कुटुंबातील तिघेजण या घटनेत जखमी झाले असून त्यातील एकाची प्रकृती गंभीर आहे. या अपघातात रवींद्र विष्णू सावंत वय 36, दीपा रवींद्र सावंत वय 29 आणि त्यांचा मुलगा नैतिक रवींद्र सावंत वय 2 हे तिघे जखमी झालेत. कुटुंब दुचाकीमधून किटवडेकडून आजऱ्याच्या दिशेनं जात असताना रस्ता ओलांडणाऱ्या वांदरांच्या कळपानं अचानक दुचाकीला धडक दिली. धडक इतकी जबरदस्त होती की दुचाकी घसरून तिघे रस्त्याच्या कडेला फेकले गेले. या घटनेत रवींद्र सावंत गंभीर जखमी झाले असून त्यांना तत्काळ दवाखान्यात दाखल करण्यात आलं. घटनास्थळी वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून स्थानिक नागरिकांनी वनविभागाकडे वानरांच्या वाढत्या त्रासावर नियंत्रण ठेवण्याची मागणी केली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.